नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या सेवेसाठी समर्पित आहे. भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण जलाचा अभिषेक करतो, दुधाचा अभिषेक करतो आणि विविध पूजा करून आपण भगवान शिवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असतो. पण भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी केवळ एक बेलपत्र देखील तितकंच महत्त्वाचं आहे. श्रावणी सोमवारी शिवामूठ कशी अर्पण करावी हा व्हिडिओ आपण कालच बघितला, याबद्दल सगळी सविस्तर माहिती आपण जाणून घेतली. आज आपण बघणार आहोत शिवाला बेलपान कसं अर्पण करावं, ते अर्पण करताना कुठला मंत्र बोलावा आणि बेलपान तोडताना काय नियम पाळावेत हे देखील आज आपण बघणार आहोत. हिंदू धर्मात धर्मपालन करताना आपल्या आजूबाजूला असणाऱ्या निसर्गाचे रक्षण कसं होईल याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आपण देवी देवतांना जी पाने फुले अर्पण करतो ती अर्पण करण्यासंबंधीतचे काही नियम आहेत. भगवान शिवाला प्रसन्न करणारं बेलपान ते शिवलिंगावर अर्पण करताना कुठली काळजी घ्यावी ते सुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या या ज्या तिथी आहेत, त्याचबरोबर संक्रांती आणि सोमवार या दिवशी आपण चुकूनही बेलपान तोडायचं नाही आहे. या दिवसाच्या आदल्या दिवशी आपण बेलपान तोडून आणू शकतो आणि दुसऱ्या दिवशी आपण महादेवांना अर्पण करू शकतो, कारण बेलपान हे कधीच शिळं होत नाही. ही पाने तुम्ही कधीही तोडलेली असतील तरी चालतील, फक्त आपल्याला वाहताना शिवाला ती स्वच्छ पाण्याने धुवून मगच ती अर्पण करायची आहेत. शिवाच्या पूजेमध्ये जर तुम्हाला एखाद्या दिवशी बेलाचं पान नाही मिळालं तरी काही हरकत नाही, कारण शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे दुसऱ्या व्यक्तीने वाहिलेलं बेलपत्र तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून ते पुन्हा शिवाला अर्पण करू शकता. बरेच लोक बेलाच्या फांद्या तोडून ते शिवपूजनामध्ये आणतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. बेल तोडताना बेलाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर बेलाची पानं तोडताना केवळ पाने तोडावीत, त्याच्या फांद्या तोडू नयेत. पाने तोडताना झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, हानी होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बेलाचं पान तोडण्यापूर्वी आपल्याला बेलाच्या झाडाला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि बेलाचं पान तोडल्यानंतर देखील त्या झाडाला नमस्कार करून आपल्याला मनोमन त्याची कृतज्ञता व्यक्त करायची आहे. त्या झाडाचे आपल्याला आभार मानायचे आहेत. बेलपान हे त्रिदलापासून तर 13 दलापर्यंत असू शकतं. त्रिदल म्हणजे भगवान शिवाचे 3 नेत्र. बेलाला जेवढी जास्त पानं असतील तेवढं ते बेलपत्र जास्त उत्तम मानले जाते. त्यामुळे जास्त पानं असलेलं बेलपत्र तुम्हाला मिळालं तर ते सौभाग्याचं लक्षण मानून ते महादेवांना नक्कीच अर्पण करा. त्रिदल बेलपान शिवाचं त्रिनेत्र दर्शवतात. भगवान शिवांवर जेव्हा आपण बेलाचं पान वाहतो त्यावेळी त्यांचं जे शिर आहे, मस्तिष्क आहे, ते शीतल होतं, शांत होतं, म्हणून आपण भगवान शिवाला बिल्वपत्र अर्पण करतो.
बिल्वपत्र अर्पण करण्यापूर्वी ते स्वच्छ पाण्याने धुवून त्याच्या खाली जी गाठ असते ती गाठ तोडून ते बिल्वपत्राचा गुळगुळीत भाग म्हणजे बिल्वपत्र आपल्याला उलट शिवाला व्हायचं आहे आणि ते वाहताना एक मंत्र बोलायचं आहे. तो मंत्र पुढील प्रमाणे: त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मं पापसंहारं एकबिल्वं शिवार्पणं त्रिशाखे बिल्वपत्रच्चे अछिद्रे कोमले शुभे तव पूजा करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम्. शिवाला बिल्वपत्र म्हणजे बेलाचं पान अतिशय प्रिय आहे. कोट्यावधी फुलं आपण वाहिलीत आणि केवळ एकच बेलाचं पान आपण वाहिलं तर आपल्याला 11 कोटी कन्यादानाचं महत्त्व प्राप्त होतं. एक बेलाचं पान शिवाला अर्पण केल्याने 11 कोटी कन्यादानाचं पुण्य आपल्या पदरी पडतं. त्रिदलापासून ते 13 दलापर्यंत बेलवपत्र हे असतं. आपल्याला जर जास्ती पानांचं बिल्वपत्र मिळालं तर आपण सौभाग्यवान, आपण ते भगवान शिवाला नक्कीच अर्पण करावं. भगवान शिवाला बिल्वपत्र अर्पण करताना विषम संख्येमध्ये अर्पण करायची आहेत, जसं की 3, 5, 7, 11, 21, 51, 108. 108 बिल्वपत्र तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही 51 वाहू शकता. तीही नाही मिळाली तर तुम्ही 21 किंवा त्यापेक्षा कमीत कमी 3 बिल्वपत्र देखील तुम्ही अर्पण करू शकता. बेलपान अर्पण करण्यापूर्वी बेलाचा जो गुळगुळीत भाग असतो त्यावर आपल्याला त्या पानाच्या मध्यभागी म्हणजे 3 पानांच्या मध्यभागी बेलाच्या आपल्याला ओम लिहायचं आहे. डाव्या साईडच्या पानावर आपल्याला नमः लिहायचं आहे आणि उजव्या साईडच्या पानावर शिवाय लिहायचं आहे. गुळगुळीत जो भाग असतो बेलपानाचा त्याच्यावर हे लिहायचं आहे. ओम नमः शिवाय हे जे लिहिलेलं आहे आपण बेलपानावर, आपल्याला ते उलट्या पद्धतीने म्हणजे ज्या भागावर आपण लिहिलेलं आहे ओम नमः शिवाय ते आपल्याला शिवाच्या मस्तिष्कावर व्हायचं आहे आणि वाहताना आपल्याला मृग जी मुद्रा असते ती मुद्रा करायची आहे आपल्या बोटांची आणि मग ते व्हायचं आहे. बेलपान अर्पण करताना तुम्ही तो मंत्र बोलू शकता जो मंत्र मी आधी सांगितला, त्रिदलम त्रिगुणाकारम, किंवा मग तो मंत्र नसेल तुम्हाला बोलायचा तर तुम्ही ओम नमः शिवाय म्हटलं तरीही चालू शकतं. ओम नमः शिवाय असं लिहिलेलं जे बेलपान आहे कमीत कमी तुम्ही 3 बेलपत्र तरी महादेवांना व्हायची आहेत. आणि जर एखाद दिवशी तुम्हाला पूजेमध्ये बेलपत्र नाही मिळालं, बऱ्याचदा आपल्याला लक्षात नसतं आणि मग सोमवारी आठवतं अरे आपण बेलाची पानं आणली नाहीत, तर काही हरकत नाही आहे. पूजेमध्ये दुसऱ्या व्यक्तीने जे बेलपत्र वाहिलेले असतात ते आपल्याला उचलून स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला ती महादेवांना अर्पण करायची आहेत.
बेलपान एक महिना जरी आपण वापरलं तरी ते शिळं होत नाही असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. शिवाला बिल्वपत्र अर्पण केल्याने आपल्याला सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर, संतती प्राप्ती होऊन आपल्या मनीच्या सगळ्या इच्छा भगवान शिव नक्कीच पूर्ण करतात. भगवान शिवाचा अर्थच कल्याणकारी असा आहे. आपल्या भक्तांचं शिव कल्याण करून त्यांच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, संकट दूर करून आनंदी आनंद आणतात. आजचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना कसा वाटला? आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.